हाय नमस्ते. रव्याची खीर कुणाकुणाला आवडते? तर रव्याची खीर बनवणार आहे मी फास्टमध्ये. बघा आता कशी बनवते ती मी. आवडल्यास रेसिपी बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुपाची बरणी कुठे गेली आपली? सगळ्यात पहिलं मी घेतलं, गॅस पेटवला. सगळ्यात पहिलं घेतलं तूप. आता तूप तुम्हाला कसं प्रमाणात आवडते तसं टाकू शकता तुम्ही. स्टीलचं भांड आहे, जरा बंदच करते, करपवायचं नाही. तर ह्याच्यात आपल्याला जे आवडते ते ड्रायफ्रुट्स टाकून घ्या. बारीक करायचे असले तर बारीक करा. तुम्हाला काजू असे आवडत नसतात, चारोळी, मनुके काय टाकायचं आहे ते टाका. गॅस बंद केलता मी, कारण हे स्टीलचं भांड आहे. ह्यात आहे ना, ह्याला काय झालं आता, हे चांगलं आहे ना, शेकून घ्यायचे ड्रायफ्रुट्स बारीक गॅसवर, लय मोठे नका करू. थोडे ड्रायफ्रुट्स शेकून घेतले नाही का, लगेच ह्यात दूध टाकायचं, कारण काजू वगैरे आहेत ना ते शिजून निघतात, पण चारोळे लगेच भाजले जातात. आता जेवढी खीर करायची तेवढं दूध घ्या. चांगली उकळी फुटू द्यायची ह्याला. सुगंधासाठी दोन वेलदोडे फोडून टाकले. तुम्हाला पाहिजे तर ह्याची पूड करून टाकू शकता, आणि पाहिजे तर तुम्हाला ड्रायफ्रुट्स तुम्ही वेगळे ते तुपात तळून नंतर जरी टाकले तरी चालते. मी आधीच टाकले. आता चांगले आता उकळू देते ही सगळी खीर. बघा चांगली उकळी फुटली ह्याला. जरा गॅस बारीक करूया, साखर टाकूया चवीनुसार. मग आपल्या अंदाजे टाकायची, तुम्ही किती गोड खाता किती नाही. साखर पण चांगली विरघळू द्यायची. आता हा घेतलाय भाजलेला रवा, रव्याची खीर दाखवते तुम्हाला. भाजलेला रवा आता बघा ह्याच्या अंदाजे तुम्हाला आपण केवढं दूध घेतलंय त्याच्या अंदाजे रवा घ्यायचा. एक वाटी असेल तर दोन वाटी दूध लागते बघा. नाही नाही अर्धी वाटी, हा बरोबर आहे, एक वाटी असेल तर दोन वाटी दूध लागतं. आता हे चांगलं उकळू द्यायची खीर. बघा मस्तपैकी आपली खीर तयार झाली. अशी क्वांटिटी झाली पाहिजे नाही का, असं पडलं पाहिजे हे लय. आणि दूध थोडंसं पाणी तुम्हाला टाकू वाटलं तर तुमच्या ह्याच्यानुसार टाका. गॅस बंद करा.
मेरे को बना रहे, मेरे को नहीं आता है।
हे बघा किती छान दिसते. व्हाईटच असते ही खीर, छान दिसते. कलर बिलर नाही टाकायचा ह्यात. आणि पंधरा मिनिटात तयार होते फक्त. केसर टाकायचं असलं तर टाकू शकता तुम्ही. थोडंसं तूप टाका वरनं, मला तर तूप आवडतं बाबा.
अबे वो वो नहीं दे सकता, सब सबको क्रेडिट जाएगा अगर वो करेगा तो.
तर कशी वाटली रव्याची खीर रेसिपी? डिझर्ट म्हणून तुम्ही किंवा असेच नॉर्मली कधी कंटाळा आला तर असं खाऊ शकता.
अबे बस तेरे को दे रहा हूँ, बस तेरे को दे रहा हूँ.
खूप गरम आहे,
अबे सब हो गए.
छान झाली, बनवून बघा. खाती मी आता जरा मस्तपैकी.